जून महिन्यामध्ये नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. या शैक्षणिक वर्षाचं औचित्य साधून राज्याचे शालेय शिक्षण मंत्री तथा शिवसेना नेते दादासाहेब भुसे यांच्या मालेगाव या ठिकाणी निवासस्थानी शिवसेना उपजिल्हा प्रमुख एकनाथ यादव यांनी भेट घेतली व अकोले तालुक्यातील विविध मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. त्यांच्या समवेत पुनाजी ढगे, रमेश काळे व बहुसंख्य शिवसैनिक उपस्थित होते. या भेटीदरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचे समवेत चर्चा केली. नवीन शैक्षणिक वर्षातील समस्या आणि आव्हाने या विषयावर देखील यावर चर्चा करत अकोले तालुक्यातील आदिवासी विभागातील समस्या आणि आव्हान शालेय शिक्षण मंत्री यांच्यासमोर निवेदनाद्वारे मांडल्या. निवेदनामध्ये पेसा कायद्याअंतर्गत असलेल्या गावांमध्ये शिक्षकांना विद्यालयाच्या कार्यक्षेत्रात कायम निवासी राहण्याबाबत आदेश काढण्यात यावा. तसेच अनुदानित आश्रमशाळा ज्या गावांमध्ये मान्यता प्राप्त आहेत त्याच गावांमध्ये भरविल्या जाव्यात. याबाबत नवीन शालेय शैक्षणिक वर्षात शासकीय वसतिगृहाच्या प्रवेश वेळेत आणि सोयीस्कररित्या व्हावा. शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्यासाठी नवनवीन उपक्रम आणि त्यामध्ये सर्वांना उपक्रमशील बनविण्यासाठी आधुनिक उपक्रमांचा आदेश काढण्यात यावा. इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा सर्व ठिकाणी एक समान फी घेण्याचा आराखडा असावा, विसंगत नसावा, अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.